रत्नागिरी शहरातील बारा वाड्यांचे आराध्य दैवत श्री भैरी देवाच्या शिमगोत्सवास फाल्गुन पौर्णिमेच्या मध्यरात्रीपासून सुरुवात झाली. हा शिमगोत्सव अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक रत्नागिरी शहरातील खालची आळी परिसरात गुरुवारी मध्यरात्री एकत्र आले होते. गुरुवारी रात्री झाडगाव येथील सहाणेवरून गावकरी, मानकरी, ट्रस्टी, गुरव मंडळी आणि ग्रामस्थ अकरा वाजेपर्यंत श्रीदेव भैरीच्या मंदिरात देवाला उत्सवाचं आमंत्रण देण्यासाठी पोहोचले. या आमंत्रणाचा स्वीकार करून देव मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास पालखीतून श्रीदेवी जोगेश्वरी भेटीसाठी ग्रामप्रदक्षिणा आणि जोगेश्वरीची होळी उभी करण्यासाठी मंदिराबाहेर पडले. यावेळी जाकीमिर्या आणि सडामिर्या येथील पालख्यांची आणि देवाच्या पालखीची भेट झाली. मोठ्या संख्येनं यावेळेला मानकरी, भाविक, नागरिक उपस्थित होते. मध्यरात्रीनंतर दीड वाजेपर्यंत देवाची पालखी श्रीदेवी जोगेश्वरी मंदिरात पोहोचली. श्रीदेवी जोगेश्वरी मंदिरात मुरुगवाडीतील मंडळी पहाटे तीन वाजता आल्यानंतर श्रीदेवी जोगेश्वरी मंदिरातून पालखी ग्रामप्रदक्षिणा आणि होळीचा शेंडा उभा करण्यासाठी बाहेर पडली. झाडगाव सहाणेवरून झाडगाव नाका, टिळकाळी, काँग्रेस भुवन, मुरलीधर मंदिर, बंदर रोड मार्गे पहाटे पाच वाजता मांडवी भडंग नाका येथे पोहोचली. पालखी तेथून पुढे प्रत्येकी एक एक तास याप्रमाणे मांडवी, घुडेवठार, विलणकरवाडी, चवंडे वठार, खडपे वठार मागील समुद्र मार्गाने जाऊन पुढे शेटे यांच्या घराजवळ रस्त्यावर येऊन खडपे वठारातून गोडीबाव तळ्यावर सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आली. तेथून देवाची पालखी तेलीआळी भागातून राम नाका, राम मंदिर या मार्गे पुढे बारा वाड्यांच्या वतीनं राधाकृष्ण नाका, गोखले नाका, गोखले नाक्यावरून गाडी तळावरून झाडगाव सहाणे मार्गे दीपक गंगाराम गावडे यांच्या कंपाऊंडमध्ये होळीचा शेंडा घेण्यासाठी पोहोचली आणि दुपारी बारावाड्यांचे मानकरी, भाविक शेकडो जण जातपात, लहान मोठा असा कोणताही भेद न ठेवता एकत्र आले आणि एकोप्यानं आणि जल्लोषात होळीचा उंचच उंच सूरमाड सहाणेच्या समोर उभा राहिला. रत्नागिरी शहरातील बारा वाड्यांचं आराध्य दैवत असलेल्या श्री भैरी देवाचा हा शिमगोत्सव आता रंगपंचमीपर्यंत चालणार आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.